गजरगावच्या सरस्वती विद्या मंदिरात झाली चौतीस वर्षानंतर गुरुशिष्यांची भेट. शाळेतील एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या विद्यार्थ्यांचा जमला स्नेहमेळा. गेट टुगेदरच्या माध्यमातून चौतीस वर्षानंतर उलगडला आठवणींचा पट. आज धकाधकीच्या जीवनात हरवत चाललेला संवाद आणि व्यापातून स्नेह हरवत चाललाय. मैत्रीचे धागे किती घट्ट असतात आणि गुरूंचा सहवास किती प्रेरणादायी असतो हे एका मेळाव्याच्या निमित्तानं स्पष्ट झालं. निमित्त होतं गजरगाव येथील श्री सरस्वती विद्या मंदिर शाळेतील एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या सातवीच्या वर्ग मित्रमैत्रिणींच्या स्नेह मेळाव्याचं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेली गुरुशिष्य स्नेहभेट ही खरोखरच आपलेपणा वृद्धिंगत करणारी ठरली. यासाठी वर्गमित्रांनी अथक परिश्रम घेतले. प्रत्येक वर्गमित्रांच्या आणि मैत्रिणींना संपर्क साधून सर्वच एकत्रित आले. प्रत्येकांना वेळोवेळी माहिती देण्यात आली. सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला हजर होण्याचं आणि कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न करण्याचं ठरवलं. आजच्या धकाधकीच्या जीवनात सर्वांनी एकमेकांना भेटणं आणि स्नेहसंवाद साधणं हे आता दुर्मिळ झालंय. एक वर्षाच्या अथक प्रयत्नानं स्नेह मेळावा यशस्वी करण्याची सर्व मित्रांची धडपड अखेर फळाला आली. आपल्या गुरूंशी प्रत्यक्ष आणि दूरध्वनीवर संपर्क साधून मेळाव्याची माहिती देण्यात आली. गुरूंनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याची ग्वाही दिली. गुरुवर्य मधुकर मिसाळ, बसवंत शिंदे, संभाजी पाटील या गुरुजींचा विशेष सत्कार शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. या स्नेह मेळाव्याचे स्वागत विठ्ठल पाटील यांनी केलं. आपल्या व्यापातून आलेल्या वर्गमैत्रिणींचा शिक्षकांच्या हस्ते साडी, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व गुरुवर्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या सातवीचं शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनी जाणीवेनं शिक्षण घेऊन त्यावेळच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिकण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिले, म्हणूनच ते खऱ्या अर्थी घडले अशी स्तुती सुमनं उधळली. सर्व वर्गमित्र मैत्रिणींनी या स्नेह मेळाव्यामध्ये जुन्या आठवणींना उजाळा दिला. या मेळाव्याचं सारथ्य किशोर पाथरवट यांनी केलं. विठ्ठल पाटील, रावसाहेब पालकर, अरुण चोथे, मोहन कांबळे, अर्जुन पाटील, संजय कांबळे, श्रावण देसाई, कृष्णा मोहिते, रामदास खुळे, शामराव लांडे, मारुती पाटील, गणपती संगपाळ, उत्तम केसरकर, नामदेव पाथरवट, शांताराम आसबे, मनोहर पालकर, मंगल पाटील, संपूर्णा लांडे, सुरेखा पाटील, अरुणा शिंत्रे, आशा चव्हाण, जयश्री भाटले, सुधा शिंत्रे, रेखाताई पाटील, बेबीताई पाटील, माया रेडेकर, अंजना लांडे यांच्यासह वर्ग मित्रमैत्रिणींनी दिलेलं सहकार्य मोलाचं ठरलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल कलकुटकी यांनी केलं. अरुण चोथे यांनी आभार मानले.